पिंपरी गावात प्रत्येक वर्षी गणेशोत्सवात नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे पिंपरी गावचा मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अर्थातच अमरदीप तरुण मंडळाने 2 वर्ष साध्या पद्धतीने कोरोना काळात गणेशोत्सव साजरा केल्यानंतर यावर्षी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करत आहे. या मंडळाचे अध्यक्ष पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे आहेत. अमरदीप तरुण मंडळ गेल्या 49 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. यंदाच्या वर्षी या मंडळातर्फे विद्युत रोषणाई आणि म्युझिकल लाइटिंगचा देखावा येणाऱ्या भाविकांसाठी लावण्यात आला होता. याच मंडळाची अधिक माहिती आपला आवाजशी बोलताना या मंडळाच्या कार्यकारिणीतले बाळासाहेब वाघेरे आणि कार्तिक वाघेरे यांनी दिली आहे. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत पिंपरी गावात. पिंपरी गावात आपण आज भेट दिली आहे अमरदीप तरुण मंडळाला, जो की पिंपरी गावाचा पहिला मानाचा गणपती मानला जातो. आपल्यासोबत या मंडळाचे खजिनदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
मी बाळासाहेब वाघेरे.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने यावर्षी तुम्ही गणेशोत्सव साजरा करत आहात आणि किती वर्षांपासून तुमची ही गणेशोत्सवाची परंपरा चालू आली आहे?
पिंपरी वाघेरे गावातील मानाचा पहिला गणपतीचं नाव म्हणून जे मंडळाचं नाव घेतलं जातं ते अमरदीप तरुण मंडळ आहे आणि त्याची स्थापना 1974 साली झालेली आहे. मंडळाचे अध्यक्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर संजोग वाघेरे पाटील आहेत. त्याचप्रमाणे मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार चंद्रकांत कदम असतील, कैलास वाघेरे असतील, राजेंद्र पडवळ असतील, ह्यांच्याखाली ही जी नवीन पिढी आहे तरुण, यांनी मंडळाच्या वतीने सातत्याने गेले 10 ते 12 वर्ष लागोपाठ प्रत्येक स्पर्धेत भाग घेऊन समाज प्रबोधनपर देखावे सादर करून मंडळाचा नावलौकिक हा निर्माण केलेला आहे. मंडळाच्या आता ही जी नवीन तरुण पिढी आहेत, मग त्याच्यात उपाध्यक्ष रोहन वाघेरे असतील, व्यंकटेश शिंदे असतील, प्रसाद वाघेरे असतील, त्याचप्रमाणे आदित्य कलापुरे असतील, ही सगळी मंडळी आता नवीन तयार झालेली आहेत आणि मंडळाचं कार्य हे समाजासाठी विकासात्मक कसं निर्माण करता येईल त्या पद्धतीने चाललेलं आहे. मंडळाच्या वतीने गेले 2 वर्ष आपण कोविड-19मुळे जी आर्थिक परिस्थिती लोकांनी सोसलेली आहे आणि लोकांना आता गर्दी जमवणं शक्य नाही. गर्दी जमवली तर त्याचा परत प्रसार होईल, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक अंतरात उभे राहण्यासाठी आम्ही हा लाईट डेकोरेशनचा यावर्षी देखावा सादर केला, जेणेकरून लोक लांब थांबून आपल्या सोशल डिस्टन्सिंग अंतर पाळून देखावा पाहतील.
निर्बंध हटवले म्हणजे तरी पण थोडंसं साथ चालूच आहे. त्याच्यामुळं आम्ही थोडं लोक कसं लांब थांबून कसं देखावा पाहता येईल या दृष्टिकोनातून, नाही तर आम्ही विविध समाज उपयोगावर देखावे सादर करून जेणेकरून गर्दीच्या ठिकाणी आम्ही असे भारी भारी देखावे सादर केलेले आहे. पिंपरी चिंचवड शहरात आतापर्यंत कमीत कमी 20 वेळा विविध स्पर्धेमध्ये पहिला दुसरा क्रमांक असा मंडळाच्या वतीने प्राप्त झालेला आहे आम्हाला. आमच्या मंडळाच्या वतीने अन्नदान वगैरे गोरगरिबांना, परत नेत्रदान, अशा जे समाजोपयोगी आहेत त्यांचं महत्त्व पटवून दिलं जातं.
काय सांगशील, कशा पद्धतीने तुम्ही ह्या मंडळात गणेश उत्सव साजरा करता आणि 10व्या दिवशी जो विसर्जन असतो बाप्पांचा कशा पद्धतीने साजरा करणार आहात?
10व्या दिवशी ह्या मंडळाचा पारंपरिक जो आपण प्रोसेसन काढतो, एकदम पारंपरिक असतं. ढोलताशाचं पथक असतं, भजनचं मंडळी असतात, बँजो असतो, असं करून आपण विसर्जनची मिरवणूक काढतो.
नवीन पिढीला तुमच्या मंडळाद्वारे तुम्ही काय संदेश द्याल? जसं आपण पाहतो विविध मंडळ असतात, एक सामाजिक संदेश लोकांना देतात, काय सांगाल?
नवीन पिढीला हे सांगायचं, आपण जास्तीत जास्त पुढे येऊन कामं करावी, समाजासाठी जे उपयोग काम आहे ते आपण राबावी. समाजात आपण चांगलं जे म्हणजे युवा हे शक्ती आहे समाजात, त्याच्यासाठी युवकांनी पुढे येऊन चांगलं काम करावं.
नक्कीच आपण पाहू शकता की ह्या मंडळाद्वारे तरुण पिढी असेल, मग ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्याद्वारे या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.